बातमी आरती महाराष्ट्र एक्सप्रेस न्यूज मध्ये आपले स्वागत सामाजिक सांस्कृतिक शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी कल्याणच्या सुभाष मैदानावर माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांच्या पाहणी दरम्यान नागरिक आणि मनसे कार्यकर्त्यांनी गोंधळ घातले सुभाष मैदानावर केंद्र शासन द्वारा प्रस्तावित इंडोर स्टेडियमचे काम सुरू आहे केडीएमसी कडून या कामाची सुरुवात झाली आहे या कामाला कल्याणमधील क्रीडाप्रेमी खेळाडू आणि मनसेचा विरोध आहे आम्ही इंडोर स्टेडियम होऊ देणार नाही अशी भूमिका नागरिक आणि मनसे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी घेतली आहे केंद्र शासनाकडून सुरू असलेल्या कामाची माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील आज पाहण्यासाठी आले असता हा प्रकार घडला आहे नागरिकांच्या मतांचा आदर करून पुढचा निर्णय त्या अनुषंगाने घेतला जाईल असे कपिल पाटील यांनी सांगितले यावेळी कपिल पाटील यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले केंद्र सरकारच्या खेलो इंडिया योजनेतून देशाचे पंतप्रधान यांच्या संकल्पनेतून ग्रामीण भागातील तळागाळातील तरुणांना वेगवेगळ्या खेळांना प्रोत्साहन मिळण्यासाठी इंडोर स्टेडियम क्रिकेटचे मैदान हॉलीबॉल मैदान या सगळ्या सुविधा मिळवण्यासाठी खेलो इंडियाच्या माध्यमातून निधी दिला जातो आपल्या सुभाष मैदानासाठीही साडेसात कोटी रुपये मंजूर झालेले आहेत काल माझ्या निदर्शनास आले इथल्या स्थानिक लोकांचा या इंडोर स्टेडियमला विरोध आहे का विरोध आहे ही बाब समजून घेण्यासाठी मी इथे आलो आहे जनतेचा विरोध असेल तर निश्चितपणाने पालिका इथली स्थानिक जनता लोकप्रतिनिधी यांनी एकत्र बसून त्यात काय मार्ग काढता येईल विचार विनिमय करून मार्ग काढता येईल कुठल्याही प्रकारे इथल्या लोकांचा खेळाडूंचा अनादर होईल अशा जबरदस्तीचा निर्णय इंडो के या इंडोर स्टेडियमच्या बाबतीत होणार नाही अशी सविस्तर माहिती देत श्री कपिल पाटील यांनी सुभाष मैदानाची पाहणी केली केंद्र सरकारच्या खेळो इंडिया ह्या योजनेतून देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून ग्रामीण भागातल्या तळागाळातल्या देशातल्या प्रत्येक तरुणाला वेगवेगळ्या खेळाला प्रोत्साहन मिळण्यासाठी इंडोर स्टेडियम क्रिकेटचं मैदान हॉलीबॉलचं मैदान या सगळ्या सुविधा पुरवण्यासाठी खेलो इंडियाच्या माध्यमातून निधी दिला जातो आपल्याला इकडे सुभाष मैदानामध्ये कल्याणला साडेसात कोटी रुपये याच्यासाठी मंजूर झालेले आहेत काल माझ्या निदर्शनास आलं की इथल्या स्थानिक लोकांचा ह्या इंडोर स्टेडियमला विरोध आहे म्हणून का विरोध आहे ही बाब समजून घेण्यासाठी या ठिकाणी मी आलो जनतेचा विरोध असेल तर निश्चितपणाने महापालिका इथली जनता लोकप्रतिनिधी सगळे बसून त्याच्यातनं काय मार्ग काढता येतो विचार विचारविनिमय करून मार्ग काढला जाईल कुठल्याही प्रकारे इथं खेळणाऱ्या खेळाडूंचा किंवा इथल्या जनतेचा अनादर होईल अशा प्रकारचा जबरदस्तीचा निर्णय ह्या इंडोर स्टेडियमच्या बाबतीत होणार नाही इथं आता सूचना आल्या ज्या ठिकाणी महापालिकेने डी पी आर बनवताना इंडोर स्टेडियम त्याचा अलायमेंट केलेली आहे ती अलायमेंट शिफ्ट करून त्याच्या पाठीमागे जे गार्डन आहे त्या गार्डनमध्ये न्यावं अशा प्रकारची सूचना आली ती सूचना मान्य केली आता नवीन रिवाईज डी पी आर करताना त्याच्यामध्ये ते बसते की नाही हे महापालिकेचे इंजिनियर बघणार त्याच्यानंतर नवीन डी पी आर झाल्यानंतर आता जे लोक या ठिकाणी स्थानिक लोकांचा विरोध आहे त्या सगळ्यांच्यासोबत मीही त्यावेळेला सगळ्यांच्यासोबत बसून पुन्हा एकदा चर्चा करून त्याच्यातनं मार्ग काढून कशा पद्धतीने पुढं जायचं हे त्यावेळेला त्याचा निर्णय केला जाणार कबड्डीचं मैदान आणि खो खोचं मैदान हे पाठीमागे जे बाल्कनी आहे आपल्या ह्या सगळ्या सहकाऱ्यांच्या सूचनेवरून त्यांनी अशी सूचना केली की बाल्कनी पाडा बाल्कनीचा काही उपयोग नाही त्या बाल्कनीच्या तिकडे कबड्डीचं मैदान आणि खो खोचं मैदान हे झालं पाहिजे पार्किंगची व्यवस्था जी है स्कीप आहे ती स्किप करून डी पी आर चेंज करून इंडोअर स्टेडियममध्ये बॅडमिंटन कोर्ट आहे हॉलीबॉल आहे तुमचा मी आता त्यांना सूचना केली की मॅटवरच्या कबड्डीचं कोर्टही त्या ठिकाणी बनवा जिम आहे चेंजिंग रूम आहे वॉशरूम आहे अशा सगळ्या प्रकारच्या सुविधा आहेत आणि क्रिकेटच्या मैदानाचा रेडियस जो आहे त्या पूर्ण रेडियसला वॉकिंग ट्रॅक आहे जॉगिंग ट्रॅक आहे ते जॉगिंग ट्रॅकचीही सुविधा यामध्ये आहे या, या सगळ्या गोष्टी नीटपणाने सगळ्यांना समजून सांगायची आवश्यकता आहे आता मला इथं पोलीस भरतीतले काही तरुण भेटले त्यांनी सांगितलं की आम्ही एकशे वीस मीटर कसं पळणार आता एकशे मीटर वीस मीटर फक्त रुंदी लांबी अशी आहे मैदानाची पण त्याचा गोल रेडियस मोजला तो तो चारशे मीटर होणार तो काही कमी होण्याचं कारणच नाही पण लक्षात घेत नाही थोडंसं समजण्यामध्ये काहीतरी फेर होतो चूक होते ते सगळ्यांची समज निश्चितपणाने योग्य पद्धतीने करून महापालिकेने बनवलेला नवीन डी पी आर आल्यानंतर पुन्हा एकदा याच्यावर चर्चा करून सुभाष मैदानामध्ये ही सगळी खेळाची डेव्हलपमेंट आहे ही झाली पाहिजे क्रिकेटबरोबर सगळ्याच खेळांची प्रगती झाली पाहिजे कल्याणमधल्या तरुणांना ह्या सगळ्या सुविधा मिळाल्या पाहिजेत कारण कोणीतरी आपल्या कल्याणमधला वेगवेगळ्या खेळामध्ये एशियन गेममध्ये ऑलिम्पिकमध्ये पोचला पाहिजे त्याच्यासाठी खऱ्या अर्थाने देशाच्या प्रधानमंत्र्यांनी ही खेळो इंडियाच्या माध्यमातून निर्माण केलेली व्यवस्था आहे आणि जेव्हापासून खेळो इंडिया आलं आपल्या सगळ्यांना माहीत आहे की ऑलिम्पिकमध्ये सुद्धा आपल्याला आता सात मेडल मिळायला लागले पहिले आपल्याला मेडलसाठी फार प्रतीक्षा करायला लागायची आता सात सात मेडल आपल्या देशातले तरुण मुलं हे आणायला लागले देशासाठी निश्चितपणाने अभिमानाची गोष्ट आहे येणाऱ्या काळामध्ये कल्याणचा एखादा मुलगा आपला जर ऑलिम्पिकमध्ये गेला तर आश्चर्य वाटण्याचं काही कारण नाही परंतु कुठल्याही इथल्या स्थानिक लोकांचा किंवा इथल्या लोकप्रतिनिधींचा त्यांच्या मताचा अनादर होईल असं कोणत्याही प्रकारचं जबरदस्तीचं काम होणार नाही शेवटी समज झाला नाही तर प्रशासन त्या बाबतीतला काय निर्णय करायचा तो त्यांची भूमिका आहे मला असं वाटते की जनतेच्या मताचा निर्णय त्यांनी करावा आणि जनतेनेही येणाऱ्या तरुण पिढीचा विचार करून त्यांच्या भविष्याचा विचार करू शेवटी आता ही अनेक नोकरीच्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत आणि एखाद्याने करिअर करायचं ठरवलं तर त्याला त्या संधीचा फायदा निश्चितपणाने होऊ शकतो म्हणून हे होणंही गरजेचं आहे त्यांची भूमिका मैदान वाचलं पाहिजे ही भूमिकाही त्यांची बरोबर आहे मैदान वाचून आपल्याला हे सगळं करायचं आहे या बाबतीतली भूमिका आम्ही घेतलेली आहे आणि महापालिकेला तशा प्रकारच्या सूचना दिलेल्या आहेत तर या होत्या शहरातील अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका आमचे एकच ध्येय आम्ही तुमच्या सोबत तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी तोपर्यंत धन्यवाद